लाडक्या बहिणींना खरंच मोबाईल मिळणार का? तर ही बातमी सरासर व्हायरल होत आहे यूट्यूबवर, परंतु बातमीचे सत्य काय आहे जाणून घेणार आहोत. Organic mahiti या चॅनलवर सर्वप्रथम सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा करायला विसरू नका. तर हे मोबाईल वितरणाची बातमी जे की व्हायरल होते आहे यूट्यूबवर, तर ती सरासर खोटी बातमी आहे. ती बातमी म्हणजे फक्त उद्या उदय सावंत यांनी एका भाषणामध्ये बोललेली वाक्य आहेत, जे की शिवसेनेचे उदय सावंत यांनी बोललेली वाक्य आहेत, तेही टीका करते वेळेस. आणि या मोबाईल मिळणार याची बातमी सर सरकारकडून काहीही आलेले नाही आहे. सरकार सरकारकडून कुठल्याही प्रकारची बातमी जाहीर काहीही रिले रिलीज केलेला नाही. फक्त उदय सावंत यांनी बोललेला आहे त्या जिल्ह्यामध्ये जिथे ते भाषण करत आहे होते तिथल्या महिलांना मोबाईल बक्षीस म्हणून देणार, परंतु असं सरकारकडून काहीही आलेला नाही. म्हणून अशा खोट्या बातमींना बळी जाऊ नका. जर्मन आणि खऱ्या बातम्यांसाठी आपले शेतकरी बांधवांचा चॅनल म्हणजेच ऑर्गॅनिक माहितीला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी महेश मुंडे.